मी सुरेश देसाई, राहणार गणेश कॉलनी, जयसिंगपूर.
सध्या जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून ऑटो रिक्षा हे चिन्ह असलेले अनिल देशमुख तुमचे उमेदवार आहेत.
हो.
तुम्ही त्या उमेदवाराबद्दल काय सांगू इच्छिता? त्यांच्यावर तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
सत्ता किंवा काही हातात नसताना पेन्शनचं काम, म्हणजे विधवा पेन्शन असू दे, परत रेशन कार्डचं असू दे, असं समाज कल्याणाचे जे का कामं आहेत का नाही, ते अतिशय व्यवस्थितपणे करत आहेत. सत्ता नाही किंवा अधिकार नाही, काही नाही, तरी व्यवस्थित चालू ठेवल्यात आणि प्रत्येकांच्या घरी जाऊन सहकार्यांची भावना आहे त्यांची. अतिशय उत्तमपणे आपल्या गल्लीला सांभाळतात. कॉलनीमध्ये एक नंबरचे उमेदवार आम्ही आहेत, म्हणून आम्ही त्यांना चॉईस केलेला आहे यावर्षी. यावर्षी परिवर्तन आम्हाला हवं आहे.
या होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही भरघोस मतांनी त्यांना विजयी करणार?
हो हो, नक्की करणार.
आणखीन काय त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आपल्याला?
आणि काय, असं हे कॉलनीत पेंटिंग पडलेली कामं आहेत, परत रस्ते आहे, पाणी आहे, या सगळ्यांचं नियोजन करतो.
सध्या आपल्या दोन नंबर प्रभागामध्ये जे गणेश कॉलनी आहे त्या ठिकाणी काही प्लॉटची जी सिस्टीम आहे अजून एन ए झाली नाहीत. ते एन ए करण्यासाठी आपण काय प्रयत्न क- करावे तुमच्या उमेदवारांनी, काय सांगू शकता?
हो. ते त्यांनी प्रयत्न करतो म्हणून सांगितले, तर आश्वासन दिलेलं आहे आम्हाला. पण या अगोदर कसं तीस वर्ष झालं आम्हाला फक्त आश्वासन मिळत आहे, पण आमची कामं झालेली नाहीत. त्यामुळं आम्ही या वेळेला नवीन उमेदवार उभं करून त्यांना भरघोस मतानं विजयी करणार हे नक्की आहे.